जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग बत्तीसावा. श्रीरामांना तात्काळ पंचवटी सोडून दक्षिणेकडे जावे लागले. श्रीराम प्रथमच शोकाकुल झाले. पंचवटीतून सीतेचे हरण झाले आणि ती कुठे असेल याबाबत त्यांना काहीच कल्पना नव्हती. आता सीतेला शोधावे तरी कुठे? तिच्याशिवाय अयोध्येत परतणे श्रीरामांना शक्य नव्हते. अयोध्येत लक्ष्मणाच्या परतण्याची वाट बघणाऱ्या उर्मिलेला लक्ष्मण नेमका कुठे राहत आहे हे सांगण्यासाठी झुळूक धावतच आली. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. दंडकारण्यातले युद्ध संपूर्ण भारतवर्षाच्या चर्चेचा विषय झाला होता. दोन वनवासी योद्ध्यांनी लंकेच्या राजाच्या अर्थात रावणाच्या उद्दामपणाविरुद्ध ठाम भूमिका घेतली हे ऐकून अनेकांना आनंद झाला होता. किंतु रावणाने या दोन वनवास्यांविरुद्ध सैनिकी कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे ही वार्ता चिंतित करणारी होती. अयोध्येपर्यंत ही वार्ता पोहोचली. राजप्रासादातील अगदी मोजक्या लोकांनाच या वनवास्यांबाबत माहिती झाली होती. झुळूक या दोन वनवास्यांनी शूर्पणखेचे गर्भहरण आणि खल राक्षसाचा पराभव कसा केला हे सांगण्यासाठी उर्मिलेकडे आली होती. ते दोन वनवासी श्रीराम आणि लक्ष्मणच आहेत असे तिचे ठाम मत होते. उर्मिलेला या प्रकरणाची काहीच कल्पना नव्हती. तिला नव्या संकटाबाबत सूचित करण्यासाठी झुळूक तिच्या कक्षात उपस्थित झाली. झुळूक खूप घाबरली होती. उर्मिलेकडे पाहून तिच्या मुखातून एक अक्षरही बाहेर पडत नव्हते. तिची अशी अवस्था पाहून उर्मिला तिच्या जवळ गेली. झुळूक, तुला इतका घाम का फुटला आहे? अशी अशी भांबावलेली का दिसत आहेस? मी मी एक दुःखद आणि भयावह वार्ता ऐकली आहे उर्मिला, झुळूक म्हणाली. दुःखद? असे काय घडले झुळूक? तुला तुला ही वार्ता ऐकून खूप त्रास होईल आणि म्हणूनच मी ही वार्ता तुझ्यापासून लपवणार होते. मला त्रास होईल? उर्मिलेने क्षणभर विचार केला. थांब, नाही नाही, यांच्या प्राणाला नाही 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 उर्मिला, श्री लक्ष्मण अद्याप सुरक्षित आहेत. मग? किंतु ते आणि सीता संकटात आहेत. पर्यायाने श्रीरामांच्या प्राणांनाही धोका संभवतो. वनात असे काय घडले? ते तिघे कुठे आहेत? तुला ही वार्ता कशी समजली? उर्मिलेच्या मनात एका पाठोपाठ एक प्रश्न निर्माण झाले होते. सांगते, सगळं सांगते. दुर्दैवानं मला पूर्ण माहिती मिळाली नाही, परंतु त्यांचे निवासस्थान कुठे आहे ते समजले. श्रीराम आणि सीता लक्ष्मण पंचवटी या क्षेत्री राहत आहेत. बहुधा ते आता तिथे नसावे. आता तिथे नसावे? मग कुठे गेले? ते निश्चितच अयोध्येकडे परत येत असतील. शक्यता आहे. त्या त्या तिघांवर एका राक्षसीने आक्रमण केले आहे अशी वार्ता आहे. शूर्पणखा नावाची राक्षसीन, लंकेश्वर रावणाची बहीण. तिने सुंदर रूप धारण करून श्रीरामांसमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला, परंतु एक पत्नीव्रत घेतलेल्या श्रीरामांनी तिच्या प्रस्तावाला नकार दिला. श्रीरामांचे सीतेवर मनःपूर्वक प्रेम आहे असे पाहताच त्या राक्षसीने सीतेवर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला, किंतु श्री लक्ष्मणांनी त्या राक्षसीला अडवले. तिचे नाक कापून तिला विद्रूप केले. श्री लक्ष्मणांमुळे सीतेचे प्राण वाचले. उर्मिला, त्या राक्षसीने पुढे थैमान घातले असेल, पण बरेच झाले. ताईवर हल्ला करणाऱ्या राक्षसीवर प्रतिहल्ला करणे योग्यच आहे झुळूक. ती स्त्री असल्याने नाथांनी तिला जिवंत सोडले असावे, परंतु तिच्या मूळ रूपाची तिला आठवण दिली हे बरेच झाले. तिचे खरे राक्षसी रूप आता अधिकच कुरूप दिसत असणार. तिला या अपराधाबाबत आजन्म प्रायश्चित्त होईल. उर्मिले, कुणालाही हे दोन वनवासी श्रीराम आणि लक्ष्मण आहेत हे ठाऊक नाही. ज्यांच्यापर्यंत ही वार्ता पोहोचली आहे त्यांना केवळ दोन वनवासी तरुणांचा पराक्रम एवढेच ठाऊक आहे. त्यांचे नाव कुणालाही ठाऊक नाही. मग तुला कसे ठाऊक झाले झुळूक? मी तर्क केला. दोन वनवासी तरुण आणि एक तरुणी, एक युगुल आणि एक पुरुष, ते तिघे श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीताच असावे. अन्यथा पुढे जे घडले ते घडले नसते. कोणत्याही वनवासी युवकांमध्ये एवढे सामर्थ्य नाही. पुढे पुढे काय घडले झुळूक?
त्या शूर्पणखेने तिच्या भावाकडे श्रीरामांची आणि श्रीलक्ष्मणांची तक्रार केली म्हणे. त्याला सीतेचे हरण करण्यास प्रवृत्त केले. त्याने श्रीराम आणि श्रीलक्ष्मणांचा वध करून सीतेला संकेत नेण्यासाठी खल आणि दूषण या दोन राक्षसांना सैन्यासह पाठवले. किंतु या दोन संन्यस्त युवकांनी त्या दोन्ही राक्षसांना आणि सैन्याला ठार मारले. मायावी डावपेचांना मायावी डावपेचांनी उत्तर दिले. तू विचार कर उर्मिला, कुणीही तारुण्यात वनवास का स्वीकारेल? स्वीकारला तरी पत्नीसोबत का राहील? पत्नीसोबत राहिला तर भावालाही सोबत का ठेवेल? लंकेच्या राजाविरुद्ध युद्ध का करतील? कुणात इतके सामर्थ्य आहे? उत्तर सोपे आहे, ते श्रीराम आणि श्री लक्ष्मणाच आहेत. तुझा तर्क योग्य आहे झुळूक. तू मला जी वार्ता सांगितली ती ऐकून मी आनंद व्यक्त करू की नाथांची काळजी करू हेच मला कळत नाही. ताईचे रक्षण करून पापी लोकांचा वध करणाऱ्या पतीचे गुणगान करू की आता पुढे लंकेचे सैन्य त्यांच्या विरुद्ध युद्ध पुकारेल या विचाराने चिंतित होऊ. पती एवढ्या सामर्थ्यवान असताना त्याची चिंता करणे म्हणजेच त्याच्या पराक्रमावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे, आणि हे एका क्षात्रिणीला शोभत नाही. त्यामुळे मी त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणेच योग्य समजते. पुढे संकट आले तरी श्रीराम आणि नाथ त्या संकटाला पराभूत करू शकतीलच. ताईची तपस्याही त्यांच्या सोबत आहे. उर्मिले, ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. तुझ्यातील सकारात्मकता पाहून मला आनंदच झाला, पण आपल्याला तिथे नेमके काय घडत आहे याची कल्पना नाही. तिथे काहीही घडले तरी त्याची वार्ता आपल्यापर्यंत यायला एक मासापेक्षा अधिक कालावधी लागेल. अयोध्येपर्यंत ती वार्ता पोहोचली तरी आपल्यापर्यंत यायला हवी. मला किंवा तुला ती वार्ता समजू शकली तर दंडकारण्यातली परिस्थिती समजू शकेल. आज मला संपूर्ण वार्ता चोरून ऐकता आली असती तर बरे झाले असते. ही वार्ता उडत उडतच माझ्या कानापर्यंत आली. ती सत्य आहे की नाही याची पडताळणी करण्याची यंत्रणाही माझ्याकडे नाही. तू प्रत्यक्ष राजकुमार भरतांना याबाबत काहीच विचारू शकत नाहीस, कारण तुला कुठून कळलं असं ते विचारतील. त्यांनी स्वतःहून काहीतरी सांगितले तर बरे. ती वार्ता ऐकताना जे शब्द पुसटसे का होईना तुझ्या कानावर पडले तेही मला सांग उर्मिला. मला शब्दही आठवत नाहीत, पण पुढची वार्ता सीतेबाबतच आहे. मी तिचेच नाव ऐकले.
परमेश्वरा, परमेश्वरा, माझ्या बहिणीचे रक्षण कर. तिला काहीही होऊ नये. वनवासात असणाऱ्या अयोध्येच्या राजकुमारांचा पराक्रम अद्वितीय असला तरी ते सहस्त्राविधी सैनिकांशी एकाच वेळी युद्ध करू शकणार नाहीत. वनवासात असल्याने त्यांच्या पराक्रमालाही मर्यादा आहे. तूच त्या तिघांचे रक्षण कर. उर्मिलेने प्रार्थना केली. झुळूक, तेरा वर्षांनी का होईना तू तुझे वचन पूर्ण केले. मला नाथांच्या निवासस्थानाची माहिती दिलीस. ही वार्ता सत्य असेल तर गेल्या तेरा वर्षांमध्ये नाथांच्या जीवाला कोणताही धोका उत्पन्न झाला नाही असे आपण समजू शकतो. हा विचारही मनाला शांत करणारा आणि आनंद देणारा आहे. मी तर म्हणते की त्या तिघांनी आता परतीचा प्रवास सुरू करावा. अयोध्येच्या सीमेमध्ये आल्यावर रावण युद्धाची चेष्टा करणार नाही. उरलेले दिवस ते शरयूच्या तीरावर सुखाने राहू शकतील. खल आणि दूषणाच्या वधानंतर रावण कोणता निर्णय घेतो हे बघणे महत्वाचे आहे उर्मिला. त्याने या घटनेकडे दुर्लक्ष केले तर अतिउत्तम. दोन वनवासी संपूर्ण सैन्यावर विजय मिळवतात हे पाहून तो अधिक सैन्य पाठवण्याचा विचारही करणार नाही, सैन्यच धजावणार नाही. उर्मिला विश्वासानं म्हणाली. हे देखील खरं. सैनिकांचे हातपाय आधीच लटपटताना पाहून सेनापती रथ लंकेकडे वळवतील. होय होय झुळूक, तुला अधिक माहिती मिळाली तर मला त्वरित कळव. हे तुला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, पण विवाहाच्या गडबडीत लक्षात राहिलंच असं नाही. उर्मिला झुळूकला चिडवत म्हणाली. नुकताच झुळूकचा विवाह ठरला होता. इतक्या वर्षात मला एवढंच ओळखलंस? जा, आता मी विवाहाकडेच लक्ष देईन. मी तुझ्याकडे येणारच नाही उर्मिला. नको येऊस. छे, माझ्या रुसण्याचा तुझ्यावर काहीच परिणाम होत नाही. झुळूक हिरमुसली. माझ्यावर होत नसला तरी महावात महोदयांवर निश्चितच होईल. त्यांना तुझं हे खोटं रुसणं नवीन असेल. मी तुझ्या सगळ्या कृत्या ओळखून आहे झुळूक. <laughs> हो, झुळूक लज्जित झाली. महोदयांचं नाव घेताच लज्जित झालीस? <laughs> तोंडातून दोन शब्दही फुटत नाहीत. झुळूक लज्जित होऊन प्रवेशद्वाराकडे पळाली. अगं थांब, ए झुळूक, झुळूक. उर्मिला झुळूकचं लाजरं रूप पाहून हसली. झुळूक कक्षाबाहेर गेल्यावर ती पुन्हा लक्ष्मणाचा विचार करू लागली. दंडकारण्यात काय घडत असेल? हे सुरक्षित असतील ना? ताई खरंच संकटात नसेल ना? परमेश्वरा, परमेश्वरा, त्यांची रक्षा कर.
विश्वाची निर्मिती निर्गुणातून झाल्याने विश्वाला आदी किंवा अंत नाही. या दृष्टीने एका क्षणाकडे पाहिले तर त्याचे मूल्य शून्या एवढेही भरणार नाही. मात्र आदी आणि अंत असलेल्या मानवी आयुष्यात एखादा क्षण किती अमूल्य असू शकतो हे इतिहासाने वारंवार दाखवले आहे. एक क्षण एखाद्या दरिद्री कवीला राजकवी, दरिद्री विद्वानाला प्रधान आणि मोठ्या राजाला दरिद्री कसा करू शकतो हे इतिहास सांगतो. क्षणात होत्याचे नव्हते होते किंवा नव्हत्याचे होते सुद्धा होते. हा अमूल्य क्षण हेच माणसाचे प्रारब्ध असते. मनुष्य कितीही बुद्धिवान, कलासक्त किंवा तत्वज्ञानी असला तरी या क्षणावर त्याचे नियंत्रण नसते. असाच एक क्षण सीतेच्या आयुष्यात आला आणि रामायणाला कलाटणी मिळाली. श्रीरामांचे कुणा राक्षसासोबत युद्ध सुरू असताना त्या राक्षसाने श्रीरामांच्या आवाजात सीतेला दुरून हाक मारली. वनातला कुणी लहान मोठा दानव श्रीरामांना पराभूत करू शकत नाही हे सीतेला ठाऊक होते. सीतेने प्रत्यक्ष अनेक लढायांमध्ये श्रीरामांचा सहज जय होताना पाहिला होता. तरी यावेळी का कुणास ठाऊक? सीतेला श्रीरामांविषयी चिंता वाटली व तिने लक्ष्मणाला पर्णकुटी सोडून श्रीरामांच्या मदतीला जाण्याची सूचना केली. लक्ष्मण सीतेला पर्णकुटीत एकटी ठेवून जाऊ शकत नव्हता व त्याला श्रीराम पराभूत होणार नाही हे ठाऊक होते. तरीही सीतेच्या आग्रहास्तव त्याला पर्णकुटी सोडून जावे लागले. सीता एकटी असतानाच लंका नगरीचा राजा रावण हा एका ब्राह्मणाच्या वेशात आला व त्याने सीतेचे अपहरण केले. रावणाकडे पुष्पक नावाचे एक विमान होते. त्याच विमानातून रावणाने सीतेला लंकेत नेले व इथे पंचवटीत नेमके काय घडले ते श्रीरामांना कळलेच नाही. श्रीराम आणि लक्ष्मण राक्षसाचा निपात करून पंचवटीत परत आल्यावर त्यांना सीता कुठेही दिसली नाही. सीतेचे अपहरण झाले असावे अशी शंका मनात येताच श्रीराम अक्षरशः कोसळले. त्यांना या अवस्थेत लक्ष्मणाने पूर्वी कधीच पाहिले नव्हते. शोकाकुल श्रीरामांना सावरत लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी निघाला. सोबत श्रीरामही होतेच. सीतेवर कुणा राक्षसांनी हल्ला केला नसेल ना, अथवा कुणा प्राण्याने तर तिला नेले नसेल ना? ती न सांगता कुठे जाणार नाही. मग मग सीता कुठे गेली? श्रीरामांच्या मनात या प्रश्नांची वादळ सुरू झाली होती. इतक्या मोठ्या वनात एका स्त्रीला शोधणार कुठे?
श्रीरामांना आणि लक्ष्मणाला काहीच सुचेनासे झाले. सुदैवाने त्यांना जटायू नावाचा एक वीर घायाळ अवस्थेत दिसला. त्याने रावणाचे विमान पाहून त्याच्याकडे असलेल्या कृत्रिम पंखांना परिधान करून आकाशात उड्डाण केले. हाताशी असलेले प्रत्येक शस्त्र रावणावर फेकले. मात्र तो रावणाला पराभूत करू शकला नाही. उलट रावणाच्या शस्त्रामुळे त्याचे पंख तुटले व जटायू आकाशातून जमिनीवर कोसळला. तो विव्हळत होता. श्रीरामांनी त्याची विचारपूस केल्यावर जटायूने घडलेला प्रकार श्रीरामांना सांगितला. जटायूचा पराक्रम ऐकून श्रीरामांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. कृतज्ञतापूर्वक श्रीराम आणि लक्ष्मणांनी त्यांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार केले. श्रीरामांना आता अपहरणकर्त्याचे नाव आणि निवासस्थान कळले होते. श्रीराम लंकेच्या दिशेने चालू लागले. लंकेच्या रावणाशी युद्ध करायचे म्हणजे हाताशी सैन्य हवे, ते मिळवायचे कसे? श्रीरामांनी प्रवासामध्येच एक उत्तम योजना आखली. दक्षिणेमध्ये किष्किंधा नावाचे एक प्रगत राज्य होते. किष्किंधेचा राजा रावणाचा मित्र होता. मात्र त्याच्या राज्यात गृहयुद्ध सुरू होते. काही गैरसमजामुळे किष्किंधेच्या राजामध्ये आणि त्याच्या भावामध्ये दुरावा निर्माण झाला व राजाने भावाला किष्किंधेबाहेर हकलले. राजा वाली हा त्याच्या भावाच्या मरणावरच टपला होता. वालीच्या भावासोबत अर्थात सुग्रीवासोबत किष्किंधेचे अनेक मंत्री राजधानी सोडून एका पर्वतावर निवास करत होते. श्रीरामांनी या सुग्रीवाला गाठले व त्याच्याशी मैत्री करून किष्किंधेचा राजाचा वध केला. हा वध श्रीरामांनी केवळ राजकीय कारणाकरता केला नव्हता, तर वालीसारख्या एका पापी राजाचा वध करणे अनिवार्य असल्याने श्रीरामाने वालीचा वध केला. वालीने सुग्रीवाच्या पत्नीला बळजबरीने त्याच्यासोबत ठेवले होते. एकूणच वालीचे वर्तनही रावणासारखेच वासनांध होते. सुग्रीवाला सोबत घेऊन आता लंकेवर स्वारी करणे हे श्रीरामांचे प्रथम उद्दिष्ट होते. तत्पूर्वी रावणाच्या ताकदीची चाचपणी करणे गरजेचे होते. यासाठी महाबली हनुमानाला लंकेत पाठवण्यात आले. महाबली हनुमान हे श्रीरामांचे परमभक्त, वेदशास्त्र संपन्न आणि बलवान योद्धे होते. त्यांनी लंकेत जाऊन सीतेची भेट घेतलीच, शिवाय लंकेच्या सैन्य दलाची एकूण ताकद हेरून ते किष्किंधेत परतले. सीता लंकेतच असण्याची श्रीरामांची खात्री झाली. ते सैन्य दलासह लंकेकडे निघाले. श्रीरामांची स्वारी म्हणजे न भूतो न भविष्यती असा पराक्रम होता. या पराक्रमाचे अनेक पैलू होते. महासागरात सेतू बांधून महास्वारीची सुरुवात झाली आणि पुढे.